नमस्कार प्रेक्षकांनो, नव्वदचे शतक गाजवणारे, एकदम दिलखुलास व्यक्तिमत्व असणारे, अगदी जमिनीवर राहणारा माणूस, सर्वसामान्यांमध्ये मिळून मिसळून राहणारा अभिनेता म्हणजे प्रशांत दामले. सर्वसामान्यांशी आपुलकीचे नाते जपणारा हा दिग्गज अभिनेता मराठी जनांचा अत्यंत लोकप्रिय आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रशांत दामले याचं नाव आहे. साडेतीन दशकाचा प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी असंख्य मराठी नाटके, चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिकांमध्ये काम केले आहे. मराठी नाट्यसृष्टीतील ते एक मोठे स्टार आहेत. त्यांनी आतापर्यंत दहा हजारपेक्षा अधिक नाटकं, जवळपास चाळीस मराठी चित्रपट आणि पंचवीस ते तीस मराठी मालिकेत त्यांनी काम केलं आहे. टुरतूर या नाटकात त्यांनी प्रथम भूमिका साकारली आणि त्यांनी प्रेक्षकांच्या मनात एक कायमची जागा निर्माण केली. मात्र सर्वांना खळखळून हसवणारा प्रशांत दामले यांच्या बाबतीत एक अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला या यामुळेच मनोरंजन विश्वातील अपडेट्स लवकरात लवकर कळतील. तर मित्रांनो, प्रशांत दामले यांना शूटिंग दरम्यान अचानक अस्वस्थ वाटू लागले. त्यावेळेस एका ते एका लग्नाची गोष्ट या नाटकात व्यस्त होते. अस्वस्थ वाटू लागल्याने ते हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा त्यांना समजले की त्यांना हृदयाचा विकार हृदयविकाराचा झटका आला आहे. त्यांच्या हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या जे आहे तिथे चार ब्लॉकेज आढळून आले आहे. त्यांचे तातडीने ऑपरेशन करण्यात आले. मात्र ऑपरेशनला जाताना त्या दिलदार माणसाने म्हणजेच प्रशांत दामले यांनी एवढ्या कठीण प्रसंगात मुलीला म्हणाले की मी पाच मिनिटात आलो गं. ऑपरेशन सक्सेस झाले. मात्र प्रशांत दामले यांनी आता त्यांच्या कामाची गती थोडी कमी केली आहे. या दिग्गज अभिनेत्याला खूप आयुष्य लाभो हीच बाप्पाचरणी प्रार्थना.